राज्यामध्ये गणेश उत्सवाचा जल्लोष आणि विसर्जन मिरवणुकीची तयारी सुरू असतानाच पुण्याच्या नाना पेठेत एक मोठा धक्कादायक प्रकार घडलाय. शहराच्या गुन्हेगारी वर्तुळात पुन्हा एकदा रक्तरंजित अध्यायाची भर पडली असून, एक वर्षापूर्वी झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या हत्येचा बदला घेण्यात आल्याचं समोर आलंय. वनराज आंदेकर यांच्या हत्येला एक वर्ष पूर्ण होण्याआधीच त्यांचा मेहुणा गणेश कोमकर यांचा मुलगा गोविंद कोमकर याची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. नेमकी काय आहे संपूर्ण घटना पाहण्यापूर्वी लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. गेल्याच आठवड्यात पुणे पोलिसांनी एक मोठा कट उधळून लावलेला होता, त्यामुळे पुणे शहर मोठ्या संकटातून बचावलेलं होतं. मात्र विसर्जन मिरवणुकीला काही तास उरले असतानाच अज्ञात हल्लेखोरांनी धारदार शस्त्रांनी गोविंद कोमकरवर हल्ला केला आणि गोळीबार देखील झाला. या घटनेने नानापेठ परिसरामध्ये मोठी खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वनराज आंदेकर यांची हत्या त्यांच्या सख्या बहिणी संजीवनी आणि कल्याणी यांनी मालमत्तेच्या आणि वर्चस्वाच्या वादामधून घडवून आणलेली होती. या प्रकरणी बहिणीसह त्यांचे मेहुणे जयंत आणि गणेश लक्ष्मण कोमकर यांना पोलिसांनी अटक केलेली होती. पुण्यातील गुन्हेगारी विश्वात आंदेकर कुटुंबाचा तब्बल पाच दशकांचा रक्तरंजित इतिहास आहे, त्यामुळे त्यांच्या हत्येनंतर टोळीयुद्ध भडकण्याची भीती होती. वनराज आंदेकर यांच्या हत्येचा प्रमुख आरोपी सोमनाथ गायकवाड याच्यासह इतर आरोपींवर सध्या मोक्का अंतर्गत कारवाई करून त्यांना तुरुंगात पाठवण्यात आलेला आहे. मात्र तरीही बदला घेण्याचा कट शिजत असल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली होती. वनराज आंदेकर यांच्या हत्येला वर्ष पूर्ण होताच गेम होणार अशी चर्चा गुन्हेगारी वर्तुळात होती आणि अखेर ती खरी ठरली आहे. या हत्येनं पुण्यातील गुन्हेगारी वर्तुळात तणाव वाढला असून पोलीस पुढील तपास करतायत.